नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. संक्रांतीला घराघरात होणारा आवडीचा गोडाचा पदार्थ म्हणजे तिळगुळ पोळी. तिळगुळाची पोळी करताना काहीतरी हुकतं, काहीतरी चुकतं किंवा सारणात काही मजाच नसते. तर पोळी करताना नेमकं काय चुकतं यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टिप्स सहित आणि अगदी प्रथम करणाऱ्यांना देखील शंभर टक्के जमणार आणि सारण शेवटपर्यंत भरलं जाणारी अशी एकदम सोपी पद्धत. तेव्हा आता बिनधास्त करा तिळगुळाची खमंग, खरपूस, खुसखुशीत आणि कुरकुरीत गुळपोळी. कढई गरम करून त्यामध्ये एक मेजरिंग कप तीळ मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना सतत हलवत राहावे, अन्यथा तीळ जळतील आणि गुळपोळीची चव बिघडेल. तीळ भाजले गेले की फुगतात आणि तडतडू लागतात. मग गॅस बंद करून काढून घ्यावेत आणि गार झाले की मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घ्यावे. पूड बारीक करावी, नाहीतर नीट पोळी लाटली जाणार नाही. गुळपोळीसाठी गोडसर चवीचा आणि मऊ असा गूळ घ्यावा आणि तो बारीक चिरून घ्यावा किंवा गूळ पावडर घेतल्यासही हरकत नाही. एका पातेल्यामध्ये दोन वाट्या किसलेला गूळ घेऊन त्यामध्ये एक चमचाभर पाणी टाकायचं आहे आणि हे भांडे कुकरमध्ये ठेवून दोन शिट्या करून घ्याव्यात. असे केल्याने गूळ चांगला मिळून येतो. कुकर गार झाल्यावर गुळाचं भांडं काढून घ्यावं. गूळ अशा प्रकारे थोडासा पातळ झालेला दिसेल आणि हा नीट एकजीव करून घ्यायचा आहे. एका पसरट ताटामध्ये तिळाचे कूट आणि अर्धा कप भाजून शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे ते घ्यावं आणि त्यामध्ये एक चमचाभर वेलची जायफळाची पूड टाकावी. आता यामध्ये एकजीव केलेला गूळ टाकून कणकेप्रमाणे मळून घ्यायचं आहे. गूळ मऊ केलेला असल्याने सारण लगेचच एकजीव होते. असा गोळा करून बघावा आणि तो हलकेच दाबून बघावा. दाबल्यावर जर तो तुटला तर त्यामध्ये थोडेसे पाणी घालून गोळा कणके इतपत मऊ करून घ्यावा. भिजवलेल्या कणकेच्या गोळ्या इतपत मऊ केलेल्या या गोळ्याचे आपल्याला हव्या त्या साईजचे तुकडे करून घ्यावेत आणि त्याचे गोळे करून घ्यावेत. मी येथे आठ गोळे केले आहेत.
एका पसरट भांड्यात तीन मेजरिंग कप कणिक घेऊन त्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ आणि चार टीस्पून तेल टाकून घ्यायचे आहे आणि हे नीट एकत्र करून घ्यायचे आहे. तसेच पाणी घालून नेहमीप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. पोळीला जशी कणिक मळतो त्याचप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे कणकेचा गोळा मळून घेतल्यावर त्याला पाच मिनिटांसाठी तरी झाकून ठेवायचे आहे. भिजवलेली कणिक एकदा तेलाचा हात लावून नीट करून घ्यावी आणि त्याचे लहान लिंबाच्या आकाराचे दोन गोळे तयार करून घ्यावेत. अशा प्रकारे दोन गोळे तयार करून घ्यावेत. लहान आकाराची पोळी करणार असाल तर गोळे छोटे घ्यावेत. आता यातील एक एक गोळा घेऊन याची पीठ लावून पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. दोन्ही गोळ्यांच्या पोळ्या याप्रमाणे लाटून घ्याव्यात. प्रथमदर्शनी तुम्हाला असं वाटेल की किती किचकट पद्धत आहे, पण जेव्हा तुम्ही ही पद्धत कराल तेव्हा तुम्हाला कळेल की ही किती सोपी पद्धत आहे. आता आपल्या दोन्ही पोळ्या लाटून झाल्या आहेत. आता एक प्लास्टिकचा कागद घेऊन त्यावर सारणाचा एक गोळा ठेवायचा आहे आणि त्यावर प्लास्टिकचा कागद पुन्हा दुसरा ठेवून त्याची आपल्याला एक पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी आपण केलेल्या कणकेच्या पोळीपेक्षा आकाराने थोडीशी लहान असावी. ही सारणाची पोळी देखील पातळच लाटून घ्यावी. ही पोळी प्लास्टिकच्या कागदावर लाटलेली असल्यामुळे ही त्याला चिकटत नाही आणि त्यामुळे ती सहज आपल्याला हाताळता येते. अशा प्रकारे ही कणकेची एक पोळी आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि ती या पोळीवर नीट ठेवायची आहे. आता हा प्लास्टिकचा कागद पोळीसहित दाखवल्याप्रमाणे उलटा करायचा आहे, जेणेकरून कणकेची पोळी खाली मध्ये गुळाची पोळी राहील. आता कणकेच्या पोळीला कडेने पाणी लावून घ्यायचे आहे. कडेने पाणी लावून झाल्यावर दुसरी कणकेची पोळी या पोळीवर टाकायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही कृती करावी. अशा प्रकारे पोळी टाकून झाल्यावर याच्या कडा नीट दाबून घ्याव्यात आणि पिझ्झा कटरने किंवा कातणीने या कडा कापून काढाव्यात. अशा रीतीने कापून झाल्यावर ही एक्स्ट्राची कणिक काढून घ्यावी.
दरम्यानच्या काळात मी तवा तापायला ठेवला होता. आता पोळीपाटावर थोडीशी कणिक टाकून ही पोळी थोडीशी लाटून घ्यावी. मी ही पोळी कमी पिठावर लाटलेली होती. पीठ जर का पोळीला जास्त लागलेले असेल तर कापडाने ते पुसून घ्यावे. पोळी टाकताना गॅसची आच मंद असावी आणि आता शेकताना गॅसची आच थोडीशी वाढवावी, म्हणजेच मध्यम करावी. येथे एक गोष्ट लक्षात ठेवावी की तवा जास्त तापला असेल तर पोळी करपेल आणि तवा कमी तापला असेल तर पोळी चिवट होईल. आता ही पोळी छान फुगून आली आहे. आता यावर मी साजूक तूप टाकून घेत आहे. अशा प्रकारे साजूक तूप तिला पूर्ण लावून घ्यावे आणि ही पोळी उलटवून घ्यावी, अलगद उलटवावी. आता या दुसऱ्या बाजूवर देखील आपण साजूक तूप सोडून घेत आहोत. आता गॅस मंद करावा आणि पोळी छान खरपूस भाजून घ्यावी, म्हणजे आपली तिळगुळ पोळी खमंग आणि कुरकुरीत देखील होईल. बघा, झाली की नाही खरपूस अशी तिळगुळ पोळी. अशी ही शेवटपर्यंत सारण भरली गेलेली, एकदम सोप्या पद्धतीने केलेली खुसखुशीत आणि कुरकुरीत तिळगुळाची पोळी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा. नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच सर्वात आधी रेसिपी तुमच्यापर्यंत पोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.